नमस्कार, मी हिम्मत जाधव, पोलीस उप आयुक्त, वाहतूक शाखा, पुणे शहर. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला सांगू इच्छितो की मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांकरिता नेहमीच पुणे शहर वाहतूक शाखेमार्फत ड्राईव्ह चालू असतात. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासूनही हा ड्राईव्ह चालू असणार आहे आणि मी निश्चित आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व वाहन चालकांना आवाहन करेन की कुणीही मद्यपान करून वाहन चालवू नये आणि स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात घालू नये. दिनांक सात ऑक्टोबर रोजी सुद्धा पुणे शहर वाहतूक शाखेतर्फे मोठ्या प्रमाणावर ड्रंक अँड ड्राईव्ह विरुद्ध मोहीम घेण्यात येणार आहे. तरी सर्व वाहन चालकांनी कायद्याचं पालन करून शहर वाहतूक शाखेस सहकार्य करावे. धन्यवाद.
डी सी पी जाधव, मैं, मैं, मैं आपसे एक सवाल पूछना चाहता हूँ कि ये जो ड्राइव आप कर रहे हैं, ये क्या रेगुलरली होगा, हर हफ्ते होगा या पहले भी हुआ है और और होते रहेगा?
निश्चित दर आठवड्यामध्ये हा ड्राईव्ह चालू असतो. सातत्यानं आपण रात्रीच्या वेळेला नाकाबंदी लावतो आणि सरासरी एकशे पंचवीस केसेस दर आठवड्याला आपण ड्रंक अँड ड्राईव्हच्या करत असतो. या वर्षामध्ये पुणे शहर वाहतूक पोलिसांतर्फे आतापर्यंत चार हजार सहाशे केसेस ड्रंक अँड ड्राईव्हच्या करण्यात आलेले आहेत आणि त्यांचे खटले.